हाय, नमस्कार मित्रांनो, तर सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज म्हणजे मी आहे डोंगरावरती आणि आपल्या शेळ्या तुम्हाला दिसत असतील चरायलेल्या इकडे. तर मित्रांनो, आज जर शेळीपालन पाहायला गेलं तर आजच्या घडीला सर्व शेळीपालन म्हणजे काही बंदिस्त लोक करीत आहेत आपल्या आपल्या पद्धतीनं, पण सर्व शेळीपालन बंद पडत आहेत, म्हणजे चालू राहत नाही. तर काही दिवस तर चालवतात आणि नंतर बंद करून टाकतात. तर याचं कारण म्हणजे मित्रांनो, शेळ्यांना जो चारा लागतो तो चारा त्यांना योग्य प्रमाणात मिळत नाही. म्हणजे बंदिस्तमध्ये 2-3 प्रकारचे चारे असतात. तर अशा मोकळ्या वातावरणात आणल्यानंतर त्यांच्या मनाला जे खावटलं ते खातात मित्रांनो. म्हणजे जो त्यांना आवश्यक वाटतो त्यांच्या शरीराला, म्हणजे त्यांच्या शरीराला जे <clears throat> मिळायचं ते मिळून जातं, म्हणजे ज्यांच्या शरीराची वाढ होऊ शकते. तर <clears throat> अशा डोंगरावरती आपलं खूप पटांगण आहे आणि डोंगरावरती म्हणजे खूप रान असल्यामुळे आपण चारायला आणतो. पण काही गावाला असं <clears throat> जागाच नाही म्हणजे शेळ्या चारायला. तर त्या गावाला जे लोक बंदिस्तमध्ये करून पाहत आहेत, तर बंदिस्तमध्ये काय तेवढा चांगला रिस्पॉन्स भेटत नाही मित्रांनो. म्हणजे चांगली जे चांगलं असं सुरळीत जे नफा भेटावं शेळीपालनातून तसा भेटत नाही, कारण तिथं रोग पण जास्त असतात आणि चाऱ्याचा प्रॉब्लेम आणि मग बिमार पडले डॉक्टरचा खर्च लय लय कुटाणे असतात मित्रांनो. तर त्यासाठी आपण मोकळ्या पद्धतीनं शेळीपालन करा, म्हणजे एकदम असं रानावर चारायला न्यायचं मस्त, त्याला ज्यांना जे खावटलं ते खातात, म्हणजे त्यातून त्यांची तब्येत चांगली राहते, म्हणजे डॉक्टरसुद्धा लागणार नाही. तर असो, पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते करतात. तर एकमेव म्हणजे शेळीपालन बंद पडण्याचे कारण म्हणजे चारा, तिथं चाराच नसतो मित्रांनो. बंदिस्त शेळीपालनामध्ये 2-4 प्रकारचे चारे असतात आणि त्या चाऱ्यावर शेळ्यांचं काय पोट भागू शकत नाही, तर त्यामुळे शेळीपालन बंद पडू शकतात. तर असेच शेळीपालनाबद्दल तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तर नंतरचा व्हिडिओ घेऊन येऊ. तर ओके, बाय.